नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन करण्यात आले. माळीवाडा धनोरा रोड किसनदादा धनगर नगर येथील सामाजिक सभागृहासाठी 23 लक्ष रुपये योगेश्वरी माता मंदिरजवळील सामाजिक सभागृहासाठी मंजूर करण्यात आले असून सदर निधी नंदुरबारचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांच्या शिफारसावरून राष्ट्रवादी शहराध्यक्ष मोहन रायबन माळी यांच्या मागणीवरून मंजूर करण्यात आले आहे. सदर सभागृहाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस मधुकर पाटील, राष्ट्रवादी नंदुरबार कार्याध्यक्ष कमलेश चौधरी, शिवसेना महानगर प्रमुख विजय माळी, रवींद्र जावरे तसेच बांधकामासाठी जागा उपलब्ध करून देणारे प्रताप किसन माळी व परिसरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माळीवाडा परिसरातील विविध सामाजिक हॉलचे जे आज उद्घाटन कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या देखील सर्वांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, याचं सगळं श्रेय असलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नंदुरबारच्या शहराची जबाबदारी अध्यक्ष म्हणून ज्यांच्या खांद्यावर आहे ते आमचे मोहन काका माळी, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी त्यांना मदत करत असणारे, धावपळ करत असणारे आमचे कमलेश भाऊ चौधरी, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस मधुकर आबा पाटील, त्याचप्रमाणे आमचे मामा श्री जगन भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले युवा नेते विजय भाऊ माळी, ज्यांनी आपलं दातृत्व दाखवत काम या ठिकाणी आपली जमीन त्या ठिकाणी दिली, प्लॉट दिला, ते आमचे प्रताप भाऊ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ नागरिक मंडळी, बंधू भगिनी, बालगोपाळ. खरं तर आता सगळ्यांनी चांगला माझा उदो उदो केलेला आहे. मात्र खरं सांगायचं तर ही जे समाज मंदिर बांधण्याचं खरं श्रेय जर कोणाला दिलं गेलं पाहिजे तर ते मोहन काका आणि कमलेश भाऊंना आहे. कारण मोहन काकांची त्या ठिकाणी मोठी तळमळ होती. मोहन काकांनी पालकमंत्रीपद आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळाल्यापासून त्यांनी सांगितलेलं होतं की मला ही समाज मंदिरं बांधायची, कशी करून तुम्ही ती तुमच्या यादीमध्ये घ्या. आणि खऱ्या अर्थानं त्यांना एक श्रेय देतो. मी केवळ एक माध्यम आहे.
आणि मी माध्यम असल्यामुळं मी आभार पालकमंत्री महोदय अनिलदादा पाटलांचेही मानेल आणि त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचे देखील त्या ठिकाणी मी आभार मानेल की त्यांनी या नंदुरबार जिल्ह्याकडे लक्ष दिलं. त्यांना वाटलं की नंदुरबारमध्ये पालकमंत्री पदाचं त्या ठिकाणी आपण जबाबदारी घेतली पाहिजे आणि नंदुरबार जिल्ह्याचा जो काही खऱ्या अर्थानं विकास आपल्या माध्यमातून झाला पाहिजे, म्हणून अजितदादांनी त्या ठिकाणी पालकमंत्री पद आपल्याला त्या ठिकाणी अनिलदादांच्या माध्यमातून दिलं. आणि त्याच्यानंतर जे काही कामं त्या ठिकाणी मग मिळायला लागली ती थोड्या सर्वच घटकांना समावेशक अशी त्या ठिकाणी आपण कामं देण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न केला. राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या बरोबरीनं आणि त्यांच्या सोबतीनं, त्यांच्या कल्पनेतून हे कामं साकारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याकरता निश्चित मी पालकमंत्री महोदयांचे आभार मानेल. आणि त्याचबरोबर नगरपालिकेने एक सहकार्य केलं. त्या ठिकाणी या सगळ्या कामांना वेळोवेळी जी काही कागदपत्रांची पूर्तता करायचं काम असेल, हे करायचं असेल, त्याकरता नगरपालिकेचे आमचे बागुल साहेब शिव आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आणि आपल्याला भैयांचं पण नाव विसरता येणार नाही. भैयांनी देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्यांनी मदतीची भूमिका घेतली आणि भागाचा विकास होतोय म्हणून कुठल्याही प्रकारची आडकाठी न करता त्यांनी कायम मदतीचा त्या ठिकाणी भूमिका त्यामध्ये ठेवली. त्यामुळे भैयांचे देखील आभार आपण मानले पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या भागाचा विकास होईल. आपण अधिकाधिक अजून काय चांगलं करता येईल ते आदरणीय मोहन काकांच्या नेतृत्वामध्ये ह्या भागामध्ये आपल्या सर्वांना करायचं आहे. आपण सर्वांनी उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना शिवरात्रीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देत माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.